नमस्कार. कोर्टामध्ये केस चालू असते. कोर्टामध्ये केस चालू असताना ॲडव्होकेट गीतांजलीने क्षितिजा आणि भूमी महाजन यांच्या DNA टेस्टचे रिपोर्ट कोर्टामध्ये सादर केलेले असतात. त्या रिपोर्टनुसार क्षितिजा ही भूमी महाजन आणि आकाश महाजन यांची मुलगी नाही असं ॲडव्होकेट गीतांजलीने सादर केलेलं असतं. इकडे रागिणीने मात्र भूमीच्या पाठी गुंड पाठवलेले असतात आणि ती तिला कोर्टात पोचूच देत नसते. पण भूमीने त्या गुंडांशी चार हात करत ती कोर्टामध्ये आलेली असते. तेवढ्या जज साहेब मोठ्याने निर्णय सुनावत असतात. क्षितिजा ही भूमी महाजन आणि आकाश महाजन यांची मुलगी नाही, म्हणूनच हे कोर्ट क्षितिजा हिला अमोली. तेवढ्यात मात्र भूमी मोठ्याने बोलते आहे, क्षितिजा ही आमचीच मुलगी आहे. तेव्हा भूमीला खूपच लागलेलं असतं, ती खूपच रक्तबंबाळ झालेली असते. तेवढ्यात आकाश तिच्याजवळ जातो. रागिणी आणि अमोलीचा चेहरा तर बघण्यासारखा झालेला असतो. रागिणी पौर्णिमाला बोलते, पौर्णिमा ही इथे पोचलीच कशी काय? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, आई मला खरंच माहिती नाही ही इथे कशी काय पोचली ते, पण आई ही इथे आली म्हटल्यावरती सगळीच वाट लागली. त्यावेळेला रागिणी बोलते, आली तरी पुरावा पाहिजे ना, हिच्याजवळ कोणता पुरावा असणार? तेवढ्यात आकाश बोलतो, भूमी तू बरी आहेस ना? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, मिसेस भूमी महाजन तुम्ही ठीक आहात? तुम्हाला खरंच वाटतं की तुम्ही केस लढू शकता? त्यावेळेला भूमी बोलते, हो, एका आईला करणं हे भागच आहे, कारण तिच्या मुलीचा प्रश्न आहे. भूमी लगेच केस लढण्यासाठी उभी राहते आणि ती म्हणते, जज साहेब तुमच्या हातात जे एन्व्हलप आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की काही झालं तरी क्षितिजा ही भूमी आणि आकाश महाजन यांची मुलगी नाही, बरोबर? पण माझ्याजवळ जे रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आकाश आणि भूमी महाजन यांची मुलगी क्षितिजाच आहे. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली बोलतात, यात काय मोठं नवल आहे, हे रिपोर्ट तुम्ही स्वतःसुद्धा बनवून घेतले असणार. तेव्हा लगेच भूमी बोलते, ॲडव्होकेट गीतांजली मॅडम तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण तुम्ही जे बोलताय ते माझ्या बाबतीत लागू पडत नसल्यामुळे ते तुमच्या क्लायंटच्या बाबतीत लागू पडतंय, कारण तुमच्या क्लायंटने कदाचित तसे रिपोर्ट बनवून घेतले असलात, याच्यामध्ये काही शक्यता नाकारता येत नाही ना. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, उगाचच शब्द फिरवू नका भूमी महाजन. तेव्हा लगेच भूमी बोलते, शब्द आणि मी नाही हो, मी कसा शब्द फिरवणार, आणि तसंही शब्द तर मी फिरवूच शकत नाही. मुळात मला माझ्या मुलीला फक्त मिळवायचं आहे, बाकी काही नाही. मला माझ्या मुलीसोबत माझं आयुष्य घालवायचं आहे, बाकी काही नाही. आणि लगेच भूमी ते रिपोर्ट जज साहेबांच्या हातात देते. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, बरोबर बोलताय तुम्ही भूमी महाजन, या रिपोर्टमध्ये आणि या रिपोर्टमध्ये खूपच खूपच वेगळंच आहे. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, हो ना जज साहेब. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पण भूमी तुला लागलंय किती, तू शांत जरा बसशील का? तेव्हा लगेच भूमी बोलते, बरं झालं आकाश तू मला याची आठवण करून दिलीस. जज साहेब मला किती लागलंय, मी किती रक्तबंबाळ झाले तुमच्या नजरेसमोर आहे. जज साहेब तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की खरोखर मी अशी रक्तबंबाळ का आहे, कारण मी माझ्या मुलीचे रिपोर्ट घेऊन येत असताना काही गुंडांनी माझ्यावरती हल्ला केला. त्यांनी मला कोर्टात पोचू नये म्हणून त्यांनी सगळे प्रयत्न केले, पण शेवटी एका आईची इच्छा जिंकली आणि शेवटी एका आईने करूनच दाखवलं की काही झालं तरीसुद्धा तुम्ही मला अडवू शकत नाही आणि मी इथे पोचले. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, भूमी महाजन तुमच्यावरती हल्ला कुणी केला? त्यावेळेला भूमी बोलते, ज्यांना मी इथे पोचायला नको होते त्यांनी. खरं सांगायचं तर क्षितिजा आमची मुलगी आहे, त्यांना चांगलंच माहिती आहे, पण तरीसुद्धा जर का खोटेपणा करून त्यांना जर का माझ्या मुलीला माझ्यापासून लांब करायचं असेल तर त्यांची ही स्वप्न मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. त्यांच्या या स्वप्नांना कायमच मी धुळीस मिळवणार. तेव्हा लगेच मोठ्यानी अमोली बोलते, जज साहेब तुम्ही या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. जज साहेब प्लीज तुम्ही या गोष्टीवरती विश्वास ठेवला तर खरंच खूपच विचित्र होईल. प्लीज जज साहेब प्लीज. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, अमोली तुम्ही जरा शांत बसा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा पुरावे त्यांच्या बाजूने आहेत आणि काही झालं तरी पुरावे मात्र भूमी आणि आकाशच्या बाजूने असल्यामुळे हे स्पष्टच होत आहे की आकाश महाजन आणि भूमी महाजन यांची मुलगी क्षितिजा आहे आणि लवकरात लवकर तिला त्यांच्याजवळ सोपवण्यात यावं, एवढी साधी गोष्ट आहे. त्यावेळेला अमोली बोलते, खरंच? पण माझं काय, मी कसं जगायचं? त्यावेळेला लगेच जज साहेब बोलतात, हे बघा अमोली मॅडम, मला कळतंय तुम्हाला क्षितिजाचा लळा लागलाय, म्हणून तुम्ही काय तिच्या आईपासूनच तिला बाजूला कराल का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तिची आई तिच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे आणि जेव्हा जेव्हा त्याला गरज असते तेव्हा तेव्हा मात्र तिच्यासोबत तिची आईच असते, तुमच्यानी ती गप्प राहत नाही. हे ऐकून मात्र मोठ्यानी भूमी बोलते, हो जज साहेब, खरं तेच आहे, क्षितिजा कधीच अमोलीजवळ गप्प राहत नाही. तिला प्रत्येक वेळेला मला बोलवावं लागतं किंवा तिचा इगो अडाला की ती कधीच मला बोलवत नाही, पण माझ्या मुलीला रडवत ठेवते. मी काही सहन करेन जज साहेब, पण या बाईला मात्र आता मी माफ करणार नाही, कारण ही बाई ज्या खालच्या थराला उतरले ती ती चुकीची आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, जज साहेब, माझी बायको कधीच खोटं बोलत नाही आणि तिने जे काही सांगितलंय ते खरं आहे. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, हो. इकडे मात्र ॲडव्होकेट गीतांजली भूमीजवळ जाते आणि भूमीचा हात धरत म्हणते, खरंच I am proud of you, खरंच खूप प्राऊड फील वाटतं तुमच्याबद्दल. म्हणजे मी कोर्टात कधीच कोणती केस हरले नाही, पण आज साक्षात माझ्यासमोर एक आई उभी होती आणि आईसमोर जिंकणं कोणत्याही मुलाला मान्यच नाही, मुळात जिंकूच शकत नाही. खरं सांगू का भूमी, आज तुम्ही ज्या पद्धतीने ही केस लढलात खरंच तुम्हाला सलाम आहे. खरं सांगायचं तर भूमी, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, तुम्ही किती छान प्रकारे केस लढलात. तुम्ही एक काम का करत नाही, तुम्ही एक छान वकील का होत नाही? तेव्हा लगेच भूमी बोलते, नाही. खरं सांगू का ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, तुम्ही माझं कौतुक केलं, मला खरंच खूप बरं वाटलं, एवढा आनंद झाला की मी सांगू शकत नाही. पण ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, इथे माझ्या मुलीचा प्रश्न होता म्हणून मी केस लढले, पण मी तुम्हाला खरंच सांगते ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, मला या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, पुरे झालं, आता तर सगळ्याच गोष्टी संपल्यात, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायला पाहिजे. Advocate Gitanjali madam, please please तुम्ही स्वतःला वाईट वाटून घेऊ नका. त्यावेळेला ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, नाही भूमी, आज पहिल्यांदा केस योग्य ह्याच्यात झाली आणि खरं सांगू का भूमी, मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की तू ही केस जिंकलीस, कारण कितीही काही झालं तरी एक आई केस जिंकली आणि मी हरले, त्यामुळे मला या केसबद्दल काहीच वाटत नाही. आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर मुळात मला या विषयावर बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ॲडव्होकेट अमोलीजवळ जातात आणि अमोलीचं थोबाडच फोडतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शेवटी भूमीने करूनच दाखवलं. एक आई आपल्या मुलीसाठी काय काय करू शकते, कोण कोणत्या थराला जाऊ शकते. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.